हत्ता नाईक येथे जलजीवनचे काम अर्धवट, नागरिकांना पाण्यासाठी किलोमीटरपर्यंत करावी लागती पायपीट. हिंगोली जिल्ह्याच्या हत्तानायक येथे गेल्या 1 ते 2 वर्षापासून जलजीवन अंतर्गत कामाची सुरुवात करण्यात आली असून हत्तानायक येथे कानिफनाथ मंदिर परिसरातील गल्लीमध्ये जलवाहिनीचे पाणी येत नसल्याने काही ठिकाणी जलवाहिन्या टाकण्यात आलेल्या नाहीत. यामुळे महिला व वयोवृद्ध नागरिकांना पाण्यासाठी 1 ते 1.5 किलोमीटरपर्यंत पायपीट करावी लागत आहे. तात्काळ जलवाहिन्या टाकून पाणी उपलब्ध करून देण्याची मागणी हत्तानायक येथील महिला वर्ग यांच्यासह नागरिकांनी आज दिनांक 12 जुलै वार शनिवारी रोजीच्या दुपारी 1 वाजता करण्यात आली आहे.
बाई राजू कुरवाडे, हत्ता. वर्ष झालं पाणीच नाही. आमच्या अर्ध्या गावाला आहे, अर्ध्या गावाला नाही, पाणीच नाही. तिकडे अर्ध्या गावाला, अर्ध्या गावाला नाही.
4 महिने.
आम्हाला लई अडचण आहे, आम्ही लई लांबून पाणी आणतो, भागुराव नाही का त्या याच्यात, विहिरीवर.
बर.
नाही पाण्याची आम्हाला. हो ना. इकडं पाईपलाईन करून आमची व्यवस्था पाण्याची करा, ही विनंती आहे आमची तुम्हाला सगळ्यांची.
गाव हत्ता. 5 महिन्यापासून पाणी नाही. तर अर्ध्या गावात आहे, अर्ध्या गावात नाही. आमच्या गल्लीतच नाही पाणी. पाईपलाईन नाही झाली ना, पाण्याची व्यवस्था करावी.
एवढी आमची विनंती आहे तुम्हाला.
हत्ता.
बर. हां.
राहणं हत्ता.
हां.
आम्हाला पाणी नाही.
बर.
जलजीवन योजना जे अर्ध्या गावात 6 महिने झाले पाणी, अर्ध्या गावात पाणी नाही, कोणीकडे कोणीकडे पाईपलाईनच नाही. याच्यात गंभीर्याने लक्ष घ्यावं आणि आमदार तानाजी मुटकुळेने बी थोडं लक्ष द्यावं. ते आमदार आहेत 15 वर्षाचे, तरी धावपळ शासनाने करायला पाहिजे. आणि आमचे पोट भराव का शासन, आम्ही नुसतं पाणीच भराव, हे तरी आम्हाला कामालाही जायला सुधरणं काहीच नाही पाण्यामुळे.
राव भीमराव गर्दे. आमच्या गावात 4 महिन्यापासून पाणी सुरू आहे. आम्हाला अजून पाईप आला नाही, काय आलं नाही. अर्ध्याच गावात पाईपलाईनचं काम झालं, अर्ध्याच गावात पाणी नाही, पाईपलाईन पण नाही. शेतात कामाला जात असेल तर आम्हाला 11 आणि 12 वाजा पाणी भरू भरू नाकी नऊ आले. जलजीवनचं नुसतं काम कागदावरच व्हायला लागलं.
पासून पाईपलाईन आमच्या गावात आलेली आहे. पण ते अर्ध्या गावालाच पाणी चालू आहे, अर्ध्या गावात पाणी चालू नाही. आम्ही परेशान आहे त्याच्यात. वावरात जावं का पाणी भरावं काहीच कळेना आम्हाला त्याच्यात. आम्हाला डोळ्यानं दिसत नाही, चालता येत नाही. <clears throat> माझी वय 83 वर्ष झालेली आहे, मला काहीच करता येईना. पाण्यामुळं हे समजा आमचं हे परेशानी व्हायला लागली सारी. ही पाईपलाईन खतून आम्हाला पाणी द्यावं.